नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट आली. दुसरा टप्पा जो तुमचा उर्वरित म्हणजे अर्धवट राहिलेला आहे ती प्रोसेस आता पूर्ण होणार आहे. लवकरच प्रोसेस पूर्ण होणार आहे. जागा जास्त रिक्त आहे, त्याच्यामुळे तुमच्या कटऑफवर खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होणार आहे. 5 ते 7 मार्काने तुमचं शिक्षक भरती संदर्भाचं जे कट ऑफ आहे कमी येणार आहे. जे मुलं त्या ठिकाणी कट ऑफमधून बाजूला पडलेले आहेत, साधारणतः 2 मार्क, 4 मार्क, 5 मार्क, तर नक्की त्यांना संधी यावेळेस मिळू शकते. खूप मोठ्या प्रमाणात एक आशा निर्माण झालेली आहे, कारण हा जो टप्पा आहे या जागा रिक्त संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात जागासुद्धा भरल्या जाणार आहेत. जो काय तुमचा दुसरा टप्पा आहे या दुसऱ्या टप्प्यामध्ये, त्याच्यामुळे एक आशावादी राहायला हरकत नाही आहे. लक्षात असू द्या, सगळ्यात मोठ्या प्रमाणात आता यावेळेचं जे कट ऑफ असणार आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये हे खाली येणार आहे. मागच्या वेळेस जर पाहिलं असेल तुम्ही कट ऑफमध्ये खूप मोठ्या प्रमाणात फरक पडला, कट ऑफ काही खाली आलं नाही, परंतु यावेळेस 5 ते 7 मार्कांनी तुमचं शिक्षक भरतीचा जो दुसरा टप्पा असणार आहे उर्वरित जागासंदर्भात त्याचं कट ऑफ खूप मोठ्या प्रमाणात खाली येणार. त्यामुळे ही आनंदाची बातमी सर्वांसाठी आहे. ज्यांचं सिलेक्शन झालं नाही आहे, 1 mark, 2 mark, 3 mark, 4 mark, 5 mark, 6 mark, 7, तुमच्या कॅटेगरी वाईज प्रत्येकाच्या आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुमचं समांतर आरक्षणानुसार यावेळेस तुमचं सिलेक्शन नक्की होणार आहे. सर्वांना यावेळेस संधी मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. ज्यांनी सोडूनच दिलं होतं की माझं आता शिक्षक होऊन भरोसा नाही, कारण मी टेट 3ची तयारी करतोय, टेट 3 सुद्धा होणार आहे, कारण शिक्षण मंत्री चांगले आपल्याला भेटलेले आहेत. त्याच्यामुळे आता संधी ज्यांचं कट ऑफमधून थोड्या मार्काने 4 मार्क, 5 मार्क, 3 मार्क सिलेक्शन झालं नाही आहे त्यांचं यावेळेस सिलेक्शन लवकर होणार आहे आणि त्यासोबत ही तुमची भरती प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. आतासुद्धा नवीन एक प्रसिद्धीपत्रक, नवीन एक GR आलेला आहे, तो सुद्धा आपण थोड्या वेळात घेणार. तत्पूर्वी हा दुसरा टप्पा सगळ्यांसाठी महत्त्वाचा होता आणि आता जे जे मुलं वेटिंगला आहेत किंवा जे मुलं या ठिकाणी शिक्षक भरतीमधून आशा सोडली, परंतु त्यांचंसुद्धा आता सिलेक्शन होणार आहे. खूप महत्त्वाचं आहे. सर्व शिक्षक भरती ज्याने टेट दिलेली आहे आणि ज्यांचं सिलेक्शन काही मार्कामुळे राहिले त्यांना नक्की शेअर करा. ज्यात तुम्ही कास्टमध्ये आहात, त्यात तुम्ही समांतरमध्ये आहात, 2 मार्काने तुमचं सिलेक्शन नाही झालं, 3 मार्काने यावेळेस तुम्हाला संधी आहे. आणि रिक्त असेल, गैरहजर जागा या मोठ्या प्रमाणात 10% तुमच्या जागा यासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात जागा आहेत. त्यासोबत पहिल्या टप्प्यामध्ये जॉईन न झालेल्या हा सुद्धा जागा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे सर्व शिक्षक भरती ज्याने टेट दिली आणि शिक्षक होण्यासाठी जे खूप आशावादी आहेत, नक्की तुमचं सिलेक्शन यावेळेस होणार आहे. त्यासोबत ज्यांनाच खूप मोठ्या प्रमाणात फरकाने सिलेक्शन झालं नाही त्यांच्यासाठी सुद्धा आनंदाची बातमी अशी आहे की टेट 3 तुमची लवकरच होणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यासुद्धा पूर्णपणे झोकून द्या. 3 महिने 4 महिने पूर्णपणे टेट 3साठी सुद्धा तयारी करा, नक्की तुमचं सिलेक्शन यावेळेस असणार आहे. आपला टेलिग्रामचा ग्रुप सर्वांनी जॉईन करा, व्हॉट्सअपचा ग्रुप सर्वांनी जॉईन करा.